नमस्कार, न्यूज 18 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादी उद्योग विभाग तर्फे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुभाष मालपाणी यांचे वाई येथे जल्लोषात स्वागत करण्यात आले. Wai Mahabaleshwar तालुक्यातील उद्योजक व्यापारी व्यावसायिक बैठकीमध्ये वाई अध्यक्ष उमा सोंडकर यांनी शासनातर्फे महिला वर्गांना काय काय योजना मिळवता येतील ते पटवून दिले. महिला वर्गांनी स्वतःच्या पायावर उभे राहून महिला उद्योग उभे करावेत. ज्या कामात आपल्याला रुची आहे ते काम निवडावे. कामाची लाज बाळगू नये. Wai Mahabaleshwar पर्यटन ठिकाण असल्यामुळे येथे पर्यटन बरेच मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे पर्यटकांना खाद्यपदार्थांच्या वस्तू ज्या लागतात तो उद्योग तुम्हाला करता येईल असे मत पटवून दिले. काही गरज भासल्यास महाबळेश्वर तालुका अध्यक्ष दत्तात्रय बावळेकर, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष संजय बावळेकर, वाई अध्यक्ष उमा सोंडकर यांच्याशी बोलून मदत घ्यावी असे आवाहन करण्यात आले. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री सुभाष मालपाणी यांनी आदरणीय श्री अजितदादा पवार यांच्या लोकाभिमुख अर्थसंकल्पाचा नवउद्योजकांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. तर कार्याध्यक्षा सौ विजया भोसले यांनी ग्रामीण औद्योगिक विकासात बचत गटाच्या महिलांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. प्रदेश उपाध्यक्ष अभिजित आपटे यांनी मुद्रा योजनेचा लाभ घेण्यासाठी श्री आशिष कुमार यांना संपर्क साधण्याची सूचना केली. वाई तालुकाध्यक्ष दत्तात्रय बावळेकर यांनी प्रदेशाध्यक्ष सुभाष मालपाणी यांचा सत्कार करून संघटना वाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री चैतन्य जोशी, महिला संघटक शारदा कडोलकर, पुणे शहर उपाध्यक्ष प्रशांत कुमावत, हेमंत भाऊ गवळी, आशिष कुमार आदी मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी ऐश्वर्या वनारसे, अक्षदा सोंडकर, सारिका तरडे, साक्षी तरडे, चित्रा धोंडे, वैशाली मानकुबेर, कविता गायकवाड, अनुराधा सणस, पूजा सोंडकर, उज्ज्वला जाधव, शोभा पडसेर, जितेंद्र गायकवाड, दीपक धनावडे, सागर धोमकर, सदाशिव सपकाळ आदी बचत गट महिला व स्थानिक व्यावसायिक उपस्थित होते.